जवळपास साडेबारा वाजलेले आहे आणि मी असंच या एल एल्प्रो मॉलला आलो होतो. बघा काय साईज आहे आणि फुगते बघा. नाव आहे इथे Jogeshwari Udyog म्हणून आहे, सात्विक सुग्रास आणि सकस. सकाळी अकरा ते तीन आणि संध्याकाळी सात ते अकरा. भाजी आहे फ्लावरची, कढी आहे, राईस आहे, परत भाकर आहे, थोडं दही आहे, ठेचा आहे.
जोगेश्वरी फूड्स हा जो व्यवसाय आहे ना, तो व्यवसाय म्हणून नाही, तो लोकांना घरातलं चांगलं जेवण मिळावं, स्वादिष्ट जेवण मिळावं म्हणून तिने केलेला हा खटाटोप आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा chavisht wata या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर. माझं नाव आहे वसंत बरांगे. तर मित्रांनो, दुपारचे जवळपास साडेबारा वाजलेले आहे आणि मी असंच या एल एल्प्रो मॉलला आलो होतो आणि एल्प्रो मॉलमधून बाहेर पडलो आता आणि भूक लागलेली होती. तर मी म्हटलं आता काय करावं म्हटलं, तर एल मॉलच्या अपोजिटलाच नाही ना बऱ्याच अशी फूड स्टॉलची म्हणजे लाईनची लाईन आहे आणि बऱ्याच प्रकारचे इथं चविष्ट पदार्थ मिळतात. तर त्या लाईनीमध्ये एक आउटलेट आहे, Jogeshwari Udyog म्हणून आहे असं काय. आणि मित्रांनी सांगितलं होतं की तिथे जबरदस्त असं म थाळी, भाकरी, पराठे आणि चविष्ट पदार्थ असं मिळतात. तर मी म्हटलं आता टाइम पण आहे आणि भूक पण लागलेली आहे, तर चला म्हटलं चला म्हटलं आपण आता तिथं पदार्थ टेस्ट करूया आणि बघूया खरंच काय ती क्वालिटी आहे काय. आणि मित्राच्या म्हणण्यानुसार तर येऊन इथे पोचलेलो आहे आणि जस्ट आता इथं गर्दी भरपूर आहे आणि बाहेर थांबलेलं आहे. बऱ्यापैकी इथं ट्रॉफिक पण आहे. तर चला तर मग बघूया यांचे पदार्थ टेस्टी आहे काय. नाव आहे इथे Jogeshwari Udyog म्हणून आहे, सात्विक सुग्रास आणि सकस. सकाळी अकरा ते तीन आणि संध्याकाळी सात ते अकरा असं चालू असतं. पोळी आहे, भाकरी आहे, इंद्रायणी भात आहे, मसाले भात आहे, पुरणपोळी आहे, बटाटा पराठा, थालीपीठ, थेपला, अळूवडी बेस्ट आहे, कोथिंबीर वडी आहे आणि सुकी भाजी पण मिळते, रस्सा भाजी आहे, पातळ भाजी आहे, पनीर भाजी आहे, शेवई खीर काय माहिती अवेलेबल आहे की ते, तांदूळ खीर आहे, बरेचपैकी पदार्थ आहे.
असं यांचं मेनू कार्ड आहे. तेच गर्दी होती आतापर्यंत. हे असं बाहेर थांबलेलं आहे आणि सगळे फुटपाथ आहे. पासून हा एल्प्रो मॉल झाला ना तेव्हापासून एवढी वर्दळ या रोडला वाढली, बरेच दुकानं झाले आणि छान असे छोटे छोटे आउटलेट पण झाले, जिथं की आपल्याला आपल्यासारख्या खादाड भटकंती करणाऱ्याला जबरदस्त असं टेस्टी पदार्थ खायला भेटणार भेटणार असे प आउटलेट आहे, बरेच आहे. तर आता बघूया, यांची मी थाळी जेवतोय कारण का भूक जोरात लागलेली आहे. आणखी काही कुठले पदार्थ मागवत आहेत ना, त्यांच्या किचनमध्ये निघालोय. Jogeshwari Udyog यांच्या चपात्या खूप साईज मोठी आहे आणि कशा बनवतात ते बघायचं होतं, पण आता मी बूट काढले, पाय धुतले आणि त्यांच्या आता किचनमध्ये जाऊन बघतोय. याला म्हणतात स्वच्छता. प्रत्येक आउटलेटची एक खासियत असते, ते स्वच्छता बाळगतात आणि त्यामुळेच बरेच लोक इथे जेवण करायला येतात, चपाती घेऊन जातात. भाकरी आहे ना? हा हा, काय हे कुठले करण्याची वाटतं ना? बाजरीची भाकरी. हा हा, बाप रे काय साईज आहे. <laughs> बाजरीची भाकर आणि साईज बघा किती मोठा आहे. बाप रे, एका भाकरी तुमचं जेवण झालं, जेवणच होणार. <laughs> मित्रांनो ही आता घडीची पोळी आहे आणि बरेच मित्र म्हणतात अरे हे तर चपातीचं साईज काय आहे, बाप रे बाप, घडीची पोळी आहे.
तर मित्रांनो, मी आत्ता त्यांच्या किचनमध्ये जाऊन आलो. काय चपातीचा आणि भाकरीचा साईज आहे, बाप रे बाप. आणि भाकरी आणि चपाती आहे ना, स्वतः ते कणिक, बाजरी, ज्वारी आणून ते स्वतः इथे दळतात आणि त्यापासून भाकरी बनवतात. कुठलेही प्रिझर्वेटिव्ह मिक्स करत नाही. आणि खोबरं असो, जुने मसाले असो, मसाल्याचा वापर करतात. आणि स्वच्छता, क्लिनिंग खूप जबरदस्त आहे. तर आता मला भूक लागलेली आहे, मग जबरदस्त अशी भूक लागलेली आहे, बराच वेळ झाला. तर आता मी त्याची थाळी ट्राय करतो आणि अजून दुसरे पदार्थ कुठले ट्राय करता येते ते पण बघूया. चला तर मग आता ठेव ठेव. मित्रांनो, मी त्यांची थाळी मागवली होती. मी थाळी मागवली होती. मस्त कोशिंबीर आहे, भाजी आहे फ्लावरची, कढी आहे, राईस आहे, परत भाकर आहे, थोडं दही आहे, ठेचा आहे. तर मग आता वेळ न लावता ताव मारूया. तर मित्रांनो, आत्ता पण एवढी गर्दी आहे नाही, मला तो खूप जबरदस्त लागली होती. तर मी इथं राजमाची भाजी आहे, भाकरी बघा किती मोठी, जबरदस्त. राजमाची भाजी चव आहे ना जबरदस्त आहे, एकदम घरगुती टाईप लागते. त्याच्यात फ्लावरची भाजी आहे. या अशा आउटलेटची खासियतच वेगळी असते, कारण का नेमकं इथे रस्त्यावर आहे आणि भूक लागली की असे आउटलेट शोधायचे आणि मस्तपैकी जेवण करायचं. आणि मला वाटतं एकमेव असा आउटलेट दिसते इथे मला, जसे छान भाकरी, कढी, कोशिंबीर आहे, फ्लावरची भाजी आहे, ठेचा आहे, थोडं दही आहे, असे पदार्थ भेटतात आणि राईस पण आहे. कढी घेतो मी, मी कढी म्हटलं होतं त्यांना, मी कढी दिली. हा, क्या बात आहे. जबरदस्त आहे.
कढीची चव आहे इथून गुजराती कढी लागते, म्हणजे गाडी गाडी कढी आहे. नेमकं असं आहे ना, अजून पण थंडी लागते, वातावरणामध्ये थंडावा आहे आणि गरमावा पण आहे. अशा वातावरणामध्ये राजम्याची भाजी, परत सॉरी मी म्हणतो अख्खा मसूर आहे, अशा वातावरणात अख्खा मसूर, कढी आणि छान भाकरी, त्याचा काही नादच नाही करायचा. तुम्ही जर असे चिंचवडमध्ये आले, एल्फ्रो मॉलला गेले फिरता फिरता आणि मॉलमध्ये गेल्यावर तर तुम्हाला माहीतच किती महागडं असतो सगळ्या गोष्टी, आणि साधं सिंपल असं जेवण जेवायचं असलं अगदी अपोजिटला Jogeshwari Udyog म्हणून तिथे यायचं आणि मस्तपैकी थाळी टेस्ट करून जायचं. टेस्ट नाही, जेवण करून जायचं. काय म्हणताय, कुठून आले तुम्ही?
बिजली नगर, चिंचवड.
रेजनगर? अरे बापरे, नेहमी येता इकडे?
हो, चव छान आहे.
अच्छा अच्छा, छान आहे. हां हां, तुम्ही नेहमी काय टेस्ट करता?
उत्तम उत्तम आहे. हा हा, पोळी भाजी.
चपाती भाजी. अच्छा अच्छा, काय कॉलेज करते?
अं, नाही, जॉब करतोय.
जॉबला? अच्छा अच्छा, एन्जॉय करा. मित्रांनो, मी आत्ता मागवला आहे मसाले भात मागवला आहे आणि त्यांचा मसाले भात चविष्ट लागतो म्हटला, तर बघूया आता मसाले भातची टेस्ट बघू आणि तुम्हाला सांगतो. आता मस्तपैकी मसाले भात आणि थाळी तर मी संपवलीच. आता राहून मला पुरणपोळीची आठवण आली, तर बोर्डावर बघितलंय पुरणपोळी आणि मी म्हटलं चला आता पुरणपोळी टेस्ट करूया. आणि पुरणपोळी माझी बेस्ट आहे, म्हणजे मला आवडते प्रत्यक्षात पुरणपोळी, कारण का आठवण येते गावाकडची पुरणपोळीची. त्यामुळे असे आउटलेट आहे की तिथं पुरणपोळी मिळते. तर आता पुरणपोळी टेस्ट करतो. बघा, अक्षरशः मस्तपैकी तूप टाकलेलं आहे याच्यामध्ये. आता पुरणपोळी टेस्ट करतोय. पुरण आहे ना पुरण, बापरे बघा पुरण, अक्षरशः पुरण भरलेलं आहे. पुरण बघा, दादा आणि मी असं, दादानी पण काय पुरणपोळीच घेतली ना, <laughs> त्याने पण पुरणपोळी घेतली.
आणि मी नेहमी येतो इथं. अ, हे हे स्टोअर आहे ना, अ, माझ्यासाठी फेवरेट आहे.
अच्छा. हम्म हां हां.
इवन मी हिंजवडी फेज थ्रीला राहतो.
अच्छा.
ऑलमोस्ट ट्वेंटी किलोमीटर ट्रॅव्हल करतो मी जस्ट फॉर this puran poli.
हां हां हां. अच्छा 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 okay.
I like masala bhat also here.
अच्छा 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 ओके.
Best outlet for puran.
हो का? तुम्हाला काय आवडतं मसाला भात जास्त करून?
एकच नंबर मसाला.
<laughs> बघा, मी पण पुरणपोळी जेवतो. जबरदस्त. आता कामच झालं. मित्रांनो, मस्त की थाळी संपवली, मसाले भात खाल्ला आणि आता ज्या ओनर आहेत आतमध्ये त्यांचे मित्र भेटले. ते म्हटलं माझी मैत्रीण आहे आणि कधीतरी कंटाळा आला ना घरी वाईफला तर मी मैत्रिणीच्या दुकानात येतो. मला हसायला आलं, पण बिनधास्त बोलले बरं, असं काही वाटून घेतलं नाही त्यांनी. नाही खरं माझी मैत्रीण आहे, वर्ग मैत्रीण आहे म्हणे, त्यामुळे मी कधीतरी कंटाळा आलो ना तर तिच्याकडे येतो आणि छान भाजी चपाती आणि भाकरी घेऊन जातो. चला त्यांच्यासोबत बोलूया आता आपण.
Jogeshwari Jogeshwari foods हा जो व्यवसाय आहे ना, तो व्यवसाय म्हणून नाही, तो लोकांना घरातलं चांगलं जेवण मिळावं, स्वादिष्ट जेवण मिळावं म्हणून तिने केलेला हा खटाटोप आहे. आणि लहानपणापासून आवड असल्यामुळं चिंचवडकरांना घरचं जेवण मिळावं म्हणून तिने केलेला उद्योग. आणि पण आज तो इतका भरभराटीस आलेला आहे की लोकांना आपल्या घरी जेवल्यासारखं वाटतं. ती माझी मैत्रिणी म्हणून नव्हे, तर पण एक कलिगे पण चांगला व्यवसाय करते. तो जेव्हा चालू केला व्यवसाय तेव्हा आपण एक म्हण आहे, तुकाराम महाराज म्हणतात, इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेळू गेला गगनावरी. तसं ते छोटंसं रोप आणि पाच दहा व्यावसायिकांवर चालू केलेलं आज त्याच्या याला भरभराट लागलेली आहे. आणि तिचंच हे असं वाढत जावं आणि लोकांना चांगलं खायला मिळावं, कारण लोकं चोखंदळ आहेत, कारण जिभेची चोचले पुरवायचं काम ती ती करते, त्यामुळे तिला पण शुभेच्छा. धन्यवाद.
तर मित्रांनो बघा, खरेच चिंचवडकर आज मला भेटलेले, कारण शब्द आणि तुकाराम महाराजांचे अभंग आणि एका मैत्रिणीबद्दल आणि तिच्या उद्योगाबद्दल त्यांनी छान प्रकारे प्र छान प्रकारे असं सांगितलेलं आहे. आणि मी ऐकतच होतो, असं वाटत होतं का अजून अजून काय बोलतोय, अजून काय बोलतोय, पण ते थांबले आणि मजा आली. असे लोक भेटले ना आता वेगळीच काही फिलिंग येते आणि ऐकत बसू असं वाटतं. तर thank you thank you काका. बराच वेळ झाला गप्पा मारत होतो आणि काकांनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या त्यांच्या उद्योगाबद्दल आणि कशा प्रकारे प्रोसेस केली जाते. अक्षरशः सकाळी गाईच्या गोमूत्राने पूर्ण ते किचन जे आहे, आउटलेट आहे, साफ केलं जातं. आणि बऱ्याच लोकांच्या पद्धती आहे ते पुरा पूर्वीपासून चालत आलेल्या ते पाळत असतात आणि त्यामुळे त्यांची क्वालिटी मेंटेन राहते. अजून पण बघा किती गर्दी आहे इथे, अजून पण गर्दी आहे, <laughs> बऱ्याच लोकांची गर्दी आहे. मस्तपैकी मगाशी थाळी आणि मसाले भात आणि आता पुरणपोळी खाल्ली आणि मज्जा आली. आता मस्तपैकी पदार्थ होते आणि काही आउटलेट असे असतात की तिची चव पण आणि ती स्वच्छता एकदम जबरदस्त असते आणि त्यामुळे अजून पण तिथं क्राऊड जास्त आहे. तर तर तुम्ही जर इकडे आले ना चिंचवड गावामध्ये तर अगदी एल्प्रो मॉलच्या ऑपोजिटला आहे, के एन एस म्हणून आहे बर्गर सब, हे त्यांचंच आहे, त्याच्या शेजारीच त्यांचा आउटलेट आहे Jogeshwari Udyog म्हणून. तर तिथे नक्की एकदा भेट द्या आणि कधी भूक लागली जर तुम्हाला साधं जेवण जेवायचं असेल तर नक्की इकडे या. चला तर मग भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. येथपर्यंत खात राहा, हसत राहा, नवीन नवीन पदार्थ एक्सप्लोअर करत राहा. चला तर बाय बाय.